नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला ब्लॉग नाही आहे, तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपीचा. तर चला मित्रांनो, Recipe काय आहे तर मी तुमच्या सगळ्यांना सांगते. तर मित्रांनो, मला मामा म्हटला होता की चल शिवानी एक गोबीची भाजी बनव, मला गोबीची भाजी खूप वाटायली आणि तुझ्या हातची. तर चला मित्रांनो, आता आज मी बनवणार आहे माझ्या हातची गोबीची भाजी. तर मित्रांनो, गोबीची भाजी एकदम सरळ साध्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर चला मित्रांनो, काय काय साहित्य लागतं आपल्या गोबीची भाजी बनवायला. तर मित्रांनो बघू शकता, इथे मी सगळं काही सामान घेऊन ठेवलेलं आहे. तर हे बघू शकता, इथं आहे गोबी, टमाटर, कांदा, लसण इतकंच लागणार आहे आणि कोथिंबीर आहे. तर मला सुद्धा आणि भाजी वगैरे बनवता येत नाहीये. तर चला मित्रांनो, ट्राय करू. तर मित्रांनो चला आता लागूया आपल्या रेसिपीला. तर हे बघू शकता मित्रांनो, आता मी सगळं काही आता कांदा, टमाटर आता हे सगळं काही चिरून घेते. तर चला. तर मित्रांनो, इथे घेत आहे मी गोबी चिरून आणि हे बघू शकता मित्रांनो, गोबी आपल्याला जास्त बारीक पण नाही चिरायची आणि जास्त मोठी पण नाही चिरायची, एकदम एकसारखी गोबी आपल्याला चिरायची आहे. तर चला आता मी घेते गोबी चिरून. तर मित्रांनो चला आता करूया आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. तर मित्रांनो, मी टाकलं आहे भगुण्यामध्ये पाणी आणि जसं मला जितकं गोबीला पाणी लागत होतं तितकं मी टाकलं. तसं तुमची गोबी जर जास्त असेल तर तुम्ही तुमच्या अंदाज घेऊन पाणी टाका. तर मित्रांनो, आपल्याला नुसतं आपली गोबी वाफवून घ्यायची आहे पाण्यामध्ये, म्हणजे ती आपण आधी वाफवून घेतली तर म्हणजे आपली गोबी लवकर शिजन. तर मित्रांनो, आता ठेवूया आपण गोबीला थोडं साईडला आणि जे आपण आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण थोडीशी टाकू हळद, म्हणजेच आपल्या गोबीला मस्त पिवळा पिवळा कलर येईल. आणि नंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ. तर बघा, आता मी टाकलेलं आहे मीठ, तुम्ही तुमच्या अंदाजाने हळद मीठ टाका. तर चला आता थोडंसं आपण उकळेपर्यंत थोडं थांबू. तर मित्रांनो, जे हळद टाकलेलं पाणी आहे ते पहिलं आपण थोडं हलवून घेऊ त्या पाण्याला. आणि चला तर आता थोडंसं वेट करू आपलं पाणी उकळेपर्यंत. तर मित्रांनो, आता फुटलेलं आहे आपल्या पाण्याला उकळा. तर चला आता आपण त्यामध्ये टाकू आपली गोबी. तर मित्रांनो, आपण घेऊया आपल्या गोबीला मस्त थोडंसं वाफून. तर मित्रांनो चला आता मी कुटून घेत आहे थोड्याशा लसण. तर हे बघू शकता, मी घेतलेल्या आहे लसणाच्या पाकळ्या, त्या घेतलेल्या आहे मी सात. तर चला आता मी कुटते त्या लसणाच्या पाकळ्या. तर मी आता एक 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 करून लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या आहे. तोपर्यंत चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या अंदाजाने लसूण घ्या. तर बघू शकता, आता मी सगळं लसूण घेतलेलं आहे कुटून.
तर मित्रांनो इथे आपली गोबी वाफून झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता आमच्या घरामध्ये कशा चिमण्या खेळू राहिल्या. तर मित्रांनो आता या चिमण्या जास्त दिसत नाही कारण मोबाईलचा वापर जास्त झाला, त्यामुळे या चिमण्यांची प्रजाती नष्ट झाली. तर मित्रांनो ती जी आपली भुगण्यामध्ये टाकलेली गोबी आहे ती लगेच दहा पंधरा मिनिटं शिजू द्यायची त्याला आणि लगेच काढून घ्यायची, म्हणजे दहा मिनिटं फक्त. तर आता मी काढून घेतलेली आहे आणि जास्त शिजू नाही द्यायची तिला. तर आता चला आता करूया आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. तर मित्रांनो इथे मी घेत आहे मसाले. तर मित्रांनो ही आहे लाल मिरची पावडर आणि नंतर घेतलेला आहे मी प्रवीण मसाला म्हणजे चटपट मसाला. तर त्याला या मसाल्याला तुमच्या इकडे काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो इथे घेतलेला आहे मी आता हा दोन मसाले कोणते आहेत ते मलाच माहिती नाही आहे, त्यामुळे सॉरी. तर जे घरामध्ये आहे तेच मी मसाले घेतलेले आहे आणि जर तुम्हाला दिसून कळत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणते आहे ते हे जे दोन मसाले. तर मित्रांनो मी इथे ठेवली आहे गॅसवरती कढई, त्यामध्ये टाकलेलं आहे दोन उबळ्या तेल. तर मित्रांनो दोन उबळ्या मी फुल भरून टाकलेल्या आहे, म्हणजेच अर्ध्या अर्ध्या टाकल्या होत्या, त्यामुळे मला तेलाचा अंदाजच नाही कळाला. आणि तुम्ही तुमच्या मनाने जितकं तेल तुम्हाला लागतं तितकं तुम्ही घ्या. त्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं लसण, तर जो आपण कुटून घेतला होता ते लसण टाकलेलं आहे. त्याला आपण आता थोडंसं आपण त्या लसणाला तळू देऊ. तर बघा मित्रांनो आता इथे मी गॅस फास्ट केलेला आहे. तर बघा मित्रांनो मी तर तुमच्या सगळ्यांना विसरून सांगायचं विसरून गेले होते, त्यामध्ये आपण थोडंसं वाटाणेसुद्धा टाकणार आहे. तर मित्रांनो जर तुमच्याकडे वाटाणे उपलब्ध असेल तर तुम्ही टाका. तर मित्रांनो आता मी टाकलेला आहे कांदा. तर आता आपण मस्त त्या कांद्याला गुलाबी होईपर्यंत परतू. तर मित्रांनो कांदा आपल्याला जास्त जळू द्यायचा नाही, म्हणजे जास्त ब्राऊन नाही होऊ द्यायचा, आपल्याला नुसतं गुलाबी होईपर्यंतच कांदा परतायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आपल्या कांद्याला कसा कलर यायला गुलाबी गुलाबी. तर मित्रांनो आता हा गुलाबी गुलाबी झालेला आहे. तर आता आपण टाकणार आहे त्यामध्ये टमाटे. तर टमाटे मी चिरून धुवून घेतलेले आहे. तर आता मी टाकले त्यामध्ये टमाटे आणि टमाटर आपल्याला मस्त परतू द्यायचा आहे, जसं आपण टमाट्याची चटणी करतो तसंच. आणि नंतर टाकणार आहे आपण जे साईडला ठेवलेले मसाले आहेत ते आपण त्यामध्ये टाकणार आहे.
तर मित्रांनो आता आपण टाकूया त्यामध्ये वाटाणे. तर मित्रांनो मी वाटाणे आधीच टाकून दिले, म्हणजे ते आधी शिजले पाहिजे. तर बघू शकता आता मी त्यामध्ये वाटाणे टाकून आता मी त्या त्याला परतून घेते आणि नंतर त्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. तर मित्रांनो खरंच मला त्या दोन मसाल्याचे नावं माहिती नाही बरं का, तुम्ही सांगा कमेंटमध्ये ते मसाला कोणता आहे म्हणून. म्हणजे मी घरी म घरी मम्मीला टाकताना बघितलेलं आहे म्हणून मी ते मसाले टाकलेले आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल तुलाच माहिती नाही आणि आम्हाला स्वयंपाक बनवायचं शिकवायली. तर मित्रांनो आता मी त्यामध्ये टाकलेले आहे मसाले आणि साईडला मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे. म्हणजेच गरम पाणी जर आपण भाजीमध्ये टाकलं तर आपल्या भाजीला मस्त चव येते. तर बघू शकता मित्रांनो गरम पाणी मी साईडला आता करून ठेवलेलं आहे आणि आता आपल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, म्हणजे ते व्यवस्थित शिजले पाहिजे, म्हणजे आपले मसाले मस्त फ्राय झाले पाहिजे. तर मित्रांनो आपण या गोबीला म्हणणार आहे गोबी फ्राय. तर आपण त्या गोबीच्या भाजीला नाव दिलं बरं का मी. तर वरून टाकलेलं आहे मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर बघा आता मी त्यामध्ये टाकणार आहे आपली गोबी. आणि बघू शकता मित्रांनो गोबी आपण पहिलं वाफून घेतली होती हळदीच्या पाण्यामध्ये. तर बघू शकता आपली गोबी मस्त दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा असंच करून बघा आणि एकदा का होईना घरी ही रेसिपी ट्राय करून बघा. तर आता आपण ती गोबी मस्त परतून घेऊ आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण ते साईडला ठेवलेलं पाणी गरम. तर आता मी टाकलेलं आहे पाणी त्यामध्ये गरम. पहिलं मी थोडंसं टाकून घेतलं आणि तुम्ही तुमच्याप्रमाणे जितका तुम्हाला रस्सा लागतो भाजीमध्ये तितका तुम्ही करू शकता. म्हणजेच तुम्हाला जितकं पाणी टाकायचं ज्या भाजीमध्ये तितकं तुम्ही टाका. तर मित्रांनो मी अनेक पाणी टाकून घेतलेलं आहे थोडं भाजीमध्ये, म्हणजे रस्सा जास्त झाला नव्हता. तर वरून टाकलेले मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर, म्हणजे आपल्या भाजीला थोडंसं डेकोरेट केलं, म्हणजे आपली भाजीसुद्धा शोभली पाहिजे ना, म्हणजे चांगली दिसली पाहिजे. तर मित्रांनो कशी वाटते तुमच्या सगळ्यांना भाजी? तर मित्रांनो बघू शकता मस्त थोडासा तरीसुद्धा सुटलेला आहे. तर मित्रांनो मी जास्त तरी नाही केलं, म्हणजेच मामाला जास्त तरी नाही आवडत भाजीमध्ये. तर बघू शकता मस्त थोडीशी तरीसुद्धा आलेली आहे आपल्या भाजीला. जर तुम्हाला जास्त तरी लागत असेल तर तुम्ही तुम म्हणजे तुम्ही तेल टाकू शकता जास्त. तर बघा मित्रांनो किती किचन म्हणजे घाण झालेलं आहे. चला मी आता याला साफ करून घेते, म्हणजेच मी स्वयंपाक केला आणि मला साफ करणं आहे.
तर बघा मित्रांनो, आता मला करायच्या आहे चपात्या. तर गरम गरम मस्त चपात्या करते आणि मामालासुद्धा देते जेवायला. आणि नंतर मामाला विचारते मी की मामा कशा चपात्या, कशी भाजी झाली म्हणून. तर चला आता मी सपासप चपात्या टाकून घेते. आणि हा मित्रांनो, एकदा का होईना नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जर कोणी लाईक नसेल केलं तर लाईकसुद्धा नक्की करा. तर मित्रांनो, ही व्हिडिओच्या आधीच मी तुमच्या सगळ्या म्हणजे व्हिडिओ चालू असतानाच सांगितलं, म्हणजे तुम्ही विसरून गेले असते, तर एकदा दोनदा सांगितलं. तर मित्रांनो चला आता खरंच सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईकसुद्धा नक्की करा. तर महिला आणि मुलींनो, तर सांगा चपात्या करताना कोणाकोणाच्या हात भाजलेला आहे? तर माझा तर भाजलेला आहे, खूप वेळा भाजलेला आहे. तर मित्रांनो, कोणतंही काम करताना मनामध्ये एक जिद्द असायला पाहिजे आणि कोणतंही काम करताना आपण नेहमी आनंदी राहायला पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली तुमच्या सगळ्यांना माझी रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही रेसिपीची आता वारी आहे टेस्ट करायची. तर चला मित्रांनो, आणि ही भाजी मी बनवलेली आहे आणि जर मीच खाऊन बघितली तर मी तुमच्या सगळ्यांना चांगलीच सांगेन, कारण ही भाजी मी बनवलेली आहे. तर चला मित्रांनो, आता करायचं आहे मामाला जेवण. तर चला आता मामालाच विचारू की भाजी कशी झाली, कारण मामा खरं खरं सांगन की भाजी कशी झाली म्हणून. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा. तर मित्रांनो, तर चला आता मी तर ताट वाढून घेतलेलं आहे मामाचं. तर तर चला मित्रांनो, मामा आणलं मी ताट वाढून.
आणलं.
हां, आता भाजी कशी झाली आहे मला टेस्ट करून सांग.
अरे मग
खाली बस ना, इथं बस ना भाजी.
तुला तिकडं बसायचंय समोर, टेस्ट करतो ना.
आणि खरं खरं सांग मामा कशी झालेली म्हणून भाजीवर का.
अरे वा, लय भारी झाली.
एक एक असं समजतं तरी
पूर्ण घास खाल्ला ना मी.
तरी पण बघ
खरंच भारी झाली.
छान झाली ना खरं.
हम्म. पहिलीच बार बनवली ना.
हां, तर मित्रांनो, मी पहिलीच बार गोबीची पतली भाजी बनवलेली आहे. कोरडी तर मी अशी करत होते, पण कशी वाटली तुमच्या सगळ्यांना रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा मित्रांनो, घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप स साधी सरळ सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.